सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर वाघ्या नावाच्या या कुत्र्याने महाराजांच्या चितेत उडी मारून स्वतःहून प्राणत्याग केला अशी कथा सांगितली जाते. त्यानंतर एकोणीसशे तीसच्या दशकात त्या कुत्र्याचा पुतळा रायगडावर बसवण्यात येतो. आता याच कुत्र्याच्या पुतळ्यावरनं पुन्हा एकदा वादाला नवं तोंड फुटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज माजी राज्यसभा खासदार छत्रपती संभाजीराजेंनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे रायगडवरचा वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्याची मागणी केली. हा कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळीव कुत्रा असल्याचं मानलं जातं, पण ती काल्पनिक कथा असल्याचा दावा देखील केला जातो. वाघ्या कुत्रा ही नेमकी काय भानगड आहे? संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी तो कुत्र्याचा पुतळा का काढला होता? प्रशासनाने तो परत का बसवला? आणि आता पुन्हा तोच वाद का उकरला जातोय हेच पाहूयात या व्हिडिओमधनं. वाघ्या कुत्रा काल्पनिक असल्याचं का म्हणलं जातंय? इसवी सन अठराशे एकोणसत्तर साली महात्मा फुलेंनी शिवरायांची समाधी शोधली. अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुले स्वतः रायगडावरती गेले. शिवरायांची दुर्लक्षित झालेली समाधी त्यांनी शोधून काढली. कुळवाडी भूषण या शिवरायांवर फुलेंनी रचलेल्या प्रदीर्घ पोवाड्यामध्ये वाघ्याचा उल्लेखही त्यांनी केला नाही. त्यानंतर रायगडावरती भेट देण्यासाठी आलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांनी कुठेही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख केलेला आढळत नाही. इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली कुलाबा गॅझेटियरमध्ये रायगड किल्ल्याचा अर्वाचीन काळातील पहिला नकाशा तयार केला गेला. त्या नकाशात वाघ्या कुत्र्याची समाधी असल्याचा उल्लेखही आढळला नाही. दिवा जोशींनी एकोणीसशे एकोणतीस साली प्रकाशित केलेल्या राजधानी रायगड या पुस्तकात देखील वाघ्याचा किंवा त्या कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख केलेला आढळत नाही. थोडक्यात काय, तर समकालीन संदर्भांमध्ये शिवकाळानंतर ज्यांनी ज्यांनी रायगडचा या ना त्या प्रकारे अभ्यास केला त्यांच्याही साहित्यामध्ये या कुत्र्याचा कसलाही उल्लेख मिळत नाही. मग कुठंच काही नसताना शिवचरित्रामध्ये या वाघ्या कुत्र्याचा जन्म झाला कसा? चिगो गोगटे या कथाकाराने इसवी सन एकोणीसशे पाच साली महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात एक कथा लिहिली. शिवाजी महाराजांचा अंत झाल्यावर त्यांचं पार्थिव पालखीत घालून दहन भूमीवरती आणलं. त्यावेळेस त्यांचा आवडता कुत्राही त्याबरोबर होता. दहनविधी आटोपल्यावरती पालखीत शिवाजी महाराज नसून ती रिकामी चालवली आहे असं त्या कुत्र्याने पाहताच त्याने धावत जाऊन महाराजांच्या चितेत उडी घातली आणि आपणास जाळून घेतलं. ही दंतकथा आली की त्यानंतर एकोणीसशे सहा मध्ये इंदोरचे राजकुमार तुकोजी होळकरांनी वाघ्याच्या सन्मानार्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ स्मारक उभारण्यासाठी पाच हजार रुपये देणगी दिल्याचं म्हटलं गेलं. मधला काळ गेला आणि इसवी सन एकोणीसशे बावीस साली राम गणेश गडकरींच्या मृत्यूपश्चात राजसन्यास हे नाटक मराठी रंगभूमीवरती आलं. याच नाटकातील थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्रा म्हणून काल्पनिक वाघ्या कुत्र्याचा उतारा होता.
त्यात गडकरींच्या नाटकात शिवरायांनी शंभूराजेंची बदनामी केलेली आढळून आली. राम गणेश गडकरी हे काही इतिहास संशोधक नव्हते, ते एक नाटककार होते. नाटकं जर इतिहासाच्या वस्तुनिष्ठ पुराव्यांवर टिकत नसतील तर ती एखाद्या महान व्यक्तिमत्वांच्या बदनामीला कारणीभूत ठरत असतात असं म्हणतात. असो, यानंतर इसवी सन एकोणीसशे पंचवीस साली शिवाजी स्मारक समिती गठीत करण्यात आली. या समितीचा उद्देश होता की शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करायचा. मुंबईचे तात्यासाहेब सुळेंनी शिवसमाधीच्या जीर्णोद्धाराचं काम पाहत होते तेव्हा समाधीचा पाया खोदण्याचं काम चालू असताना साधारण सहा फूट खोदल्यावरती राख आणि एका प्राण्याची कवठी मिळाली होती. तत्कालीन स्मारक कमिटीने ही कवठी कलकत्त्याला जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडे टेस्टसाठी पाठवली. या संस्थेने बारा जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी त्याचा अहवाल पाठवला आणि त्या अहवालानुसार ही कवठी आणि ती हाडं उदमांजराची असून ती जळलेली नाहीयेत असं पत्र या समितीला पाठवलं. या उदमांजराचा मृत्यू शिवसमाधी जेव्हा दुर्लक्षित आणि भंगलेल्या अवस्थेत होती त्यावेळेस घडून आला असावा. सव्वीस मार्च एकोणीसशे सव्वीस पर्यंत शिवसमाधीचं काम पूर्ण झालं आणि याच समितीने जुन्या एका समाधीवरती नव्याने वाघ्या कुत्र्याची समाधी तयार केली आणि इथं वाघ्याचं काल्पनिक शिल्प बसवण्यात आलं. असा संदर्भ सापडतो की नरसिंह चिंतामण केळकर यांच्या नेतृत्वाखालील शिवाजी रायगड स्मारक समितीने एकोणीसशे छत्तीस मध्ये वाघ्याचा पुतळा उभारला. पण या पुतळ्याखालील चौथरा हा शिवरायांच्या महाराणी सईबाईंची असण्याची शक्यता काही इतिहासकारांनी वर्तवली. त्यात वाघ्याचा पुतळा हा शिवरायांच्या समाधीपेक्षा उंच असल्यामुळं आणि त्यातही शिवाजी स्मारक समिती मंडळाने सईबाई साहेबांच्या समाधीवर वाघ्या कुत्रा असल्यामुळं काही इतिहासकारांनी आणि संघटनांनी याला विरोध केला. शासनाने हे वादग्रस्त शिल्प रायगडावरनं तात्काळ हटवावं अशी मागणी संभाजी ब्रिगेडने तेव्हा लावून धरलेली. वारंवार मागणी करूनही शासनाकडनं या शिल्पासंदर्भात कसलाच निर्णय न झाल्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार बारा रोजी वाघ्याचं वादग्रस्त शिल्प हटवलं. पण नंतर स्थानिक धनगर समाजाने केलेल्या विरोधामुळे निर्माण झालेल्या सामाजिक दबावाला बळी पडत तेव्हाच्या शासनाने तात्काळ ते शिल्प पुनर्प्रस्थापित केलं. पण आता पुन्हा एकदा रायगड किल्ल्यावर असलेला वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्याची मागणी छत्रपती संभाजीराजेंनी केली आहे. पण का हा वाद पुन्हा निर्माण का झाला? कारण एकतीस मे पूर्वी हा पुतळा हटवावा लागणार आहे असं म्हटलं जातं. संभाजीराजेंनी असं म्हटलंय की भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे waghya kutra samadhi संरचनेस शंभर वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विहित कालमर्यादेत ही संरचना हटवणं अत्यावश्यक आहे. म्हणजेच भारतीय पुरातत्व विभागामार्फत सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी काही विशिष्ट ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारक जागा या संरक्षित केल्या जातात. अशा ठिकाणांना राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हटलं जातं. या ठिकाणांची देखभाल आणि संरक्षणाचं काम हे भारत सरकारचं पुरातत्व खातं करत असतं. यासाठी एकोणीसशे एकावन्न साली ऐतिहासिक वास्तू आणि स्मारक जतन कायदा करण्यात आलाय आणि या कायद्यानुसार संरक्षित स्मारक म्हणून वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाची मूळ मालकी शासनाची राहील आणि त्यामुळे या स्मारकाला शंभर वर्ष होण्याआधीच तो पुतळा हटवावा लागणार आहे, अशी मागणी छत्रपती संभाजीराजेंनी केली आहे. वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवावा या मागणीबद्दल तुमची मतं काय आहेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशा चालू घडामोडी सविस्तरपणे पाहण्यासाठी लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.